श्रीरामनवमीच्या पार्श्वभूमीवर अमरावतीतील भक्ती आणि उत्साहाचं पर्व सुरू होणार आहे. 6 एप्रिल रोजी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने शहरात भव्य श्रीराम नवमी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ढोल ताशांचं गजर, डीजेच्या जल्लोषात आणि विविध झाकी आणि रथांच्या मिरवणुकीत शहर राममय होणार आहेत.
amravati शहरात येत्या 6 एप्रिल रोजी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने भव्य श्रीराम नवमी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. बालाजी प्लॉट येथील सीताराम बाबा मंदिर परिसरातून रविवारी सायंकाळी या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. या शोभायात्रेत ढोल ताशा पथक, पारंपरिक वाद्यांचे गजर, डीजेच्या तालावर भक्तिरसात न्हालेलं वातावरण आणि विविध रथसज्ज झाकीचा समावेश असणार आहे. रामरथ, वारकरी दिंडी, श्याम खाटू नरेश बाबा दरबार, आदिवासी नृत्य आणि थोर महापुरुषांच्या प्रतिमा यामुळे शोभायात्रा अजून आकर्षक ठरणार आहे. यावर्षी उत्कृष्ट झाकी सजावटीला रोख बक्षीस देखील दिलं जाणार असल्याने विविध संस्थांमध्ये सजावटीसाठी उत्साह निर्माण झाला आहे. या शोभायात्रेला अनेक संत महंत, धार्मिक संस्था आणि राजकीय नेत्यांची उपस्थिती लाभणार आहे. शहरात मोठ्या संख्येने रामभक्त सहभागी होणार असल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय होणार आहे. पत्रकार परिषदेत या शोभायात्रेची माहिती ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, रविराज देशमुख, बंटी पारवाणी, अनिल साहू, विजया सांगावार आणि विशाल कुलकर्णी यांनी दिली. श्रीरामनवमीच्या निमित्ताने अमरावतीकरांना एकत्र येण्याची आणि रामभक्तीत सहभागी होण्याची सुवर्ण संधी आहे. सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियोजन आणि शिस्तबद्ध शोभायात्रेसाठी आयोजकांनी विशेष तयारी केली आहे.
1985 सालापासून सुरू असलेली श्रीरामनवमीची शोभायात्रा याही वर्षी दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी बालाजी प्लॉट इथून सुरू होणार आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि समिती यातर्फे आयोजित या शोभायात्रेमध्ये सर्व अमरावतीकर जनतेने सहभागी व्हावं याकरता हे आवाहन करण्यात येत आहे. या शोभायात्रेमध्ये वेगवेगळे सोहळा देखावे तयार होणार असून ढोल ताशा पथक, DJ नृत्य, साहसी नृत्य, आदिवासी नृत्य आणि इतर बरेच काही या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. परंतु आपल्या सगळ्यांच्या सहभागाशिवाय या शोभायात्रेला जो व्यापकता यायला हवी ती येणार नाही. करिता एक संयोजक म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की 6 तारखेला संध्याकाळी 4:30 वाजता बालाजी प्लॉट येथे आपण सर्वांनी यावे आणि आमचा उत्साह द्विगुणित करावा, हीच नम्र विनंती.
अमरावतीत 6 एप्रिल रोजी होणारी भव्य शोभायात्रा हा एक भक्तीचा उत्सव ठरणार आहे. धर्म, कला आणि एकतेचं दर्शन घडविणारी ही शोभायात्रा नक्कीच अविस्मरणीय ठरणार आहे. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.